सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची पहिली प्रतिक्रिया आलेली आहे. बहुमत आमच्याकडे आहे मुख्यमंत्री म्हणालेले आहेत आणि कोर्टाच्या निर्णयाचं मुख्यमंत्र्यांनी स्वागत सुद्धा केलेलं आहे. निवडणूक आयोग निकषावर निर्णय घेईल असंही सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे जी राजकीय लढाई सध्या सुरू आहे त्या लढाईच्या संदर्भात त्यांनी हे भाष्य केलंय.
शेवटी आता सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाने निर्णय घेऊ नका अशा प्रकारचा जे विरोधी पक्षाचा आग्रह होता की एक निवडणूक आयोग हे एक वेगळं, त्यांना एक, एक ती एक वेगळी बॉडी आहे आणि त्यांना एक वेगळे त्यांचे जे काही ज्युरिडिक्शन आहेत किंवा त्यांचे जे काही अधिकार आहेत आणि त्यावर त्यांनी निर्णय घेऊच नये अशा प्रकारची जी प्रेयर होती ती सुप्रीम कोर्टाने फेटाळलेली आहे. त्यामुळे निवडणूक आयोग जे काही निकष आणि मेरिटवर निर्णय घेईल.
असा विश्वास आहे.
शेवटी आता सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाने निर्णय घेऊ नका अशा प्रकारचं.